पुण्यात जायचं कारण काहीच नाही दिलीप भाऊ, पुरत नाही तिथं. पण काहून चालले? अबा लग्न झाले पाहिजे, कारण आजकाल लोकांची मेंटॅलिटी काय झाली आहे पोरीवाल्याची, पुण्याला चालला पोरगा तर बा चांगला असन तिकडे पगार लागला तिकडे चांगल्या कंपनीत. पण ते त्याला त्याचाच माहित आहे ना, तो तिकडे कॉन्ट्रॅक्ट मध्ये काम करू आला काय करू आला तर. अरे इकडला पुरला 10,000 रुपये महिन्याचा, पण तिकडला 25,000 नाही पुरला. महागाई होय का काय होय तिकडे? नाही हो दिलीप भाऊ, तुम्हाला माहित असेल ना पुतण्या आहेत तुमचं तिकडे.
अरे काय विचारता तुम्ही तिघ जण मले पुण्यातली गोष्ट. पुतण्या आहे ना मला, 2-3 महिने तर आम्हीच इकडून पैसे पुरवले त्याले, त्यालेच पुरवून नव्हतं राहिलं. आता आता त्याचं थोडं रोलिंगवर काम आलं. आता सुरुवातीला लागला होता तो तर 15,000 रुपये महिना होता, आता झाला म्हणते 22,000 रुपये महिना. पण आता मग खर्चही वाढला ना त्याचा, खर्च नाही वाढला काय? आता मग पुतण्या लग्नाला आला म्हणून गेला तो पुण्याले. पुण्याले कॉल आलता त्याले, पुण्याचा इंटरव्ह्यू झालते त्याचे पहिले, म्हणून गेला तो पुण्याले. आता लग्नाला आला ना तो बी त्याच्यासाठी पोरगी पा लागते. आता नामदेवरावचा भासा आहे म्हणते लग्नाचा. नामदेवरावनं म्हटलं तात्याले, काय करते काय बा तुमच्या लाईन्या पोरीचं लग्न करता काय? तर तात्या म्हणे बा सरकारी नोकरीवाला पाहिजे, शेती पाहिजे म्हणे, निर्व्यसनी पाहिजे म्हणे, आणि पोरीचं लग्न उचलून करा लागन म्हणे त्याले. सांग बरं राजा.
पोरी हाय नाही अशातला विषय नाही दिलीप भाऊ, पोरी भरपूर आहे, पण असे तात्यासारखे राहते ना, तात्यासारखे राहते ना फरमाईशवाले, त्याच्याच्यानं मग काम भेटते. आता हे आपल्या इकडले पोरं काय काम धंदे करत नाही काय? शेती करते, कामही करते, आणि काय म्हणते ते स्पर्धा परीक्षेचे फॉर्मही भरू राहिले, चालू आहे ना त्याचं बी.
तात्याचं कसं आहे दिलीप काका, पहिला जवळ भेटला ना MSCBतनी लागलेला, निर्व्यसनी भेटला, पैसेवाला आहे ना चांगला तो, म्हणून कसं आहे दुसरा बी तसाच पाहिजे म्हणते. ते आले रे तात्या, आले रे. अरे राम राम तात्या, काय राजे हो, गावात राहता का नाही राहत? किती आठवण केली चेत्यानं तुमची, दिसूनच नाही राहिले म्हणे तात्या कुठं आहे तर. आखरी म्या म्हटलं चेत्याले, म्या म्हटलं ते कुठंच नाही भेटन, ते आपले गळ्याच्या पांटेल्यावरच भेटन म्हटलं मोन्याच्या, म्हणून आणलं बा त्याले मी इकडे. बरं केलं ना, बरं केलं ना आणलं तर. का रे बा चेत्या, कुठं गेलता इतक्या दिवसाचा? पुण्याला गेलता म्हणते, नोकरीवर लागला का तिकडे? नोकरी नाही, प्रायव्हेट कंपनीत आहे आपण महिंद्रामध्ये कॉन्ट्रॅक्ट बेसवर. कॉन्ट्रॅक्ट बेसवर आहे काय? बस बस, भेटली तुले पोरगी. कॉन्ट्रॅक्ट बेसवाल्याले प्रायव्हेट कंपनीवाल्याले पोरगी देऊ राहिले का राजा कोणी? काही देत नाही सरकारी नोकरीशिवाय. आता मास पैसे माईच पोरगी आहे, मीच काय देतो अशा तशाले? आपण नाही देत. आपल्याला जवाई लागन तर एक नंबरच लागन, हो पहिलेच सांगतो, पायनी देखणीतला लागन, असा नाही लागन आपल्याला बाल्लोऱ्या.
पोरगी इंजिनिअरिंग करू राहिली वाटते ना तुमची तात्या?
मग राजा काय कमी शिकली आहे काय? आणि वयच काय मग पोरीचं, 26 वर्षाची आहे. करू अरा म्हणा लग्न चांगला योग आल्यावर. अशा तशाला नाही देत बा मी प्रायव्हेटवाल्याले. प्रायव्हेटवाल्याची नोकरी गेली तर काय करा पोरीनं, डोक्यात लाकड भराचंच काम आहे ना. आणि माई पोरगी आता लागतेच ना 2-3 महिन्यात.
आणि का हो तात्या, जर तिले सरकारी नोकरीवाला पोरगा भेटला बी तुमच्या पोरीले, आणि नंतर मग त्यानं दारू गिरू पेणं चालू केली आणि धान्य चालू केलं तर मग काय करसान? आ
अरे काही करत नाही, कसा करन तो, पहिलेपासूनच पिऊन नाही आहे तर कसा काय करन सांगा. अरे होऊच नाही शकत असं. आता मा मोठा जवाई पाहिला नाही का तुम्ही, MSCBत ऑफिसमध्ये आहे तर काहीच नाही म्हटलं. त्या दिवशी फक्त गुपचूप खाल्ले ते ना बस, बाकी काहीच नाही खाल्लं ते ना. दारू गिरू तर दूरच राहिली, सोप बी नाही खात ते जेवल्यावर. असा माणूस आहे तो साधा, असाच पाहिजे आपल्याला.
बरं पाहू ना तात्या, पाहू ना, तुम्ही गावात आहे, मी गावातच आहे. हा ठीक आहे ना, पाहू ना.
काहून तात्या पैदल घुमू राहिले, गाडी गिडी कुठं गेली आपली? अरे काय विचारतं राजा सोन्या तू. अरे त्या दिवशी जवाई आला, जवाईला नेलं चौकात भाजीपाला न्याले, चौकात लावली आपल्या गाडी, गुपचूप खाली गेलो. राजा तिकून येतो तर गाडी गायब, गाडी चोरून नेली कोण होय तर. रिपोर्ट द्यायचा होता ना मग तात्या, रिपोर्ट काऊन नाही देऊन दिला? गाडी सापडली का मग पोलीसवाले फोन करते तुम्हाला. अरे त्याच दिवशी जवायच्या वडकीचा होता, जवायनंच फोन केला, जवायनं जसा फोन घुमवला ठीक आहे म्हणे. आज बोलावलं मला पोलीस ठाण्यात, जमलं तर जा लागन, नाहीतर मग त्याला फटू पाठवला आहे. तेच आली गाडी तर आपल्याला घरपोच येऊन देते, काहीच आपल्याला टेन्शन नाही. जवळ आपल्याला चांगला भेटला ना मोठा, म्हणून आपल्या लाईनीसाठी बी तसाच जवळ पाहिजे. चला येतो मग, मला कसा टाईम उरायला घरी झाले, थोडं काम आहे घरी बी. येतो मग, हा भेटू मग संध्याकाळी. दिलीप भाऊ काऊन नाराज आहे, काही बोलून नाही राहिले काही नाही?
अरे नाराज नाही तात्या, तोंडात खर्रा आहे ना म्हणून.
अरे कमी खात जा हो दिलीप भाऊ गुटखा, कॅन्सर फॅन्सर होऊन जाईल ना बाबा. बसान का बोंबलत काहीच्या काही कामं करणं बंद करा, थोडे कमी खात जा ना, हा कमी प्रमाणात खात जा. चला येतो म्हटलं मग. हा काही नाराजी बाबा, काही नाराजी? काही नाराजी गिरीजी नाही तात्या, तुमच्या असून काय नाराजी नाही राहणार बाबा, घरच्यासारखं आहे ना आपलं. आता तात्या एवढा चोचले करू राहिला मोन्या, हा आणि त्याची पोरगी फोरगी एखाद्यासोबत पळून गेली तर मग काय करण रे? हा एखाद्या बेवड्यासोबत बापा आहे नाही तर काय लपडा आहे तिचा बी, ते जाते पळून. पाहा ना तुम्ही, 100% गॅरंटी सांगतो, तो पोट्टा बी मला माहिती आहे किती दारू पिते तर. पहा ना तुम्ही, ह्या 1-2 दिवसातच पिक्चर आहे त्याची. पाहिजा बा, काही मंजा गिंजा नका कोणापाशी काही, नाही तर बस कोणा सांगितलं तर मग सोन्यानंच सांगितलं, सोन्यानंच सांगितलं, असं काम नाही झालं पाहिजे. आता तुम्ही आपल्या आहे म्हणून सांगू राहिलो बा, मंजा नका कोणापाशी. हेड बे, आम्ही कायले सांगतो, जाय ना भोकात पळून तिकडे, आम्हाला का घेणं देणं आहे? नाहीतरी का चांगल्या माणसाला देऊन नाही राहिले, जाऊ जाय ना अशा पोरी पळून, येईल सुती आहे मग हे, नाही तर कोणाला आहे तर मग.
अरे सोन्या, कोणता पोरगा आहे तो? पाहिला असेल ना म्या? हा
पाहिला म्हणजे बापा, काही इकडं होता पानटेल्यावर आला तो सिगरेट फुगाले, माहित नाही का तुम्हाला?
कोणता रे कोणता, सांगतो सही.
अरे तो त्याची बॉडी गिवडी आहे, तो इकडे घेऊन तुम्हाला गिल्लास गिल्लास मागते कधी कधी, गिल्लास द्या, प्लास्टिकचा गिल्लास गिल्लास घेते आणि इकडे दारू पिते तो, देशी दारूच पिते, माहित आहे तुम्हाला? तो गोरा बांसा ते मागं 100ची नोट दिली होती, 100ची नोट दिली ती मागं माहीत आहे, 150 रुपये झाले ते. मग तुमचं लक्ष नव्हतं, म्या म्हटलं 150 रुपये झाले ना हो. तुमच्या गणितात हे पडलं होतं, गॅप पडली होती तर. आलं आलं काय लक्षात, आलं काय मोहनदा?
अबे तो काय तो टकला टकलाच आहे तो, बॉडी गिवडी आहे ते अंगावर गोंधून घेतलाय मारते ना, टॅटू आहे म्हणते ते, टॅटू आहे म्हणते, आपल्याला चिवत्या बनवते. मी म्हणत असतो काय गोंधून घेतलं बे त्या अंगावर, थोस ना थोस ना पोट्टा, अबे थो.
अरे तोच ना, काही डाव तर म्हटलं मी तात्याचा जवळ याला, तात्याचा जवळ याला, लक्ष नाही का तुमचं? काय मोहनदा, तोच होय तो लपंडर. अरे किती मोठा बस्तर पोट्टा आहे तो, तो टकला टकला आहे तो, तोच होय.
अरे बापरे, अहो काय विचारता तुम्ही दिलीप भाऊ, त्याचा ताल. अरे देशीच पेते न तो, दिवसात कमीत कमी 5-6 डाव येते तो, सांगा. आणि तेच ना त्याच्या अशी लाल कलरची गाडी आहे स्पोर्ट बाईक, तोच म्हणून राहिला ना सोने.
अरे हाव ना का, हाव ना मोहनदा, आता काय डोकसं फोडू का त्या समोर?
बस थांबा आता तुम्ही तिघ जण, इथं वेळच झाली त्याची याची. अरे ते त्याच्यासोबत मांग पोरगी बसली राहते तेच होय काय तात्याची पोरगी?
काय माहित बा, तेवढं तर नाही पाहिलं, आता माहीतच पडते ना इथं आल्यावर. तोंडाले तोंडा गिंडाले बांधून राहते का तशीच राहते ते. तिले वाटते का गावातले लोक ओळखतच नाही आपण तिकडे आहे तर शिकाले. अरे मी ओळखतो ना, मी ओळखत नाही तर काय, सोबत शिकलेलो आहे ना, माहीतच दांदरतेस ना रे ते, ओळखीचे दिसले का दांदरतेस ते, समजून जाईल.
फक्त 5 मिनिटं थांबा, त्याचा टाइमच झाला याचा इथं आता. तात्याच्या होणाऱ्या जवळचा टाइमच झाला इथं 90 प्याचा आणि सिगरेट प्याचा. पहा आता कसा येतेच तो 5-10 मिनिटात.
अरे क्या बोलते मोहन भाऊ, दो बोला अपनी सिगरेट दो बोला पटकर गे.
घे बरं सोन्या, नेऊन दे त्याले.
हे पाय हाच होय तो मोहनदा, हाच होय. हा
आलं ना मला लक्षात आलं ना, जसं तुम्ही म्हटलं बॉडी गिवडी आहे गोंदलेला आहे तसं समजलो मी हाच म्हणून तो.
हा हे घे, येतो म्हटलं थोडं काम आहे. हा येतो, पोरगी आहे म्हटलं सोबत, येतो घुमून.
कोण आहे म्हटलं बा, गर्लफ्रेंड होय काय?
अरे गर्लफ्रेंड नाही, बायको आहे मी त्याची. हा लग्न करणार आहे म्हटलं आम्ही आता 2-3 दिवसात. येतो रे मोहनदा, येतो. हा देतो, पैशाचा काही विषय नाही, येतो. हा मांडून ठेवतो.